काय सांगशील न्यांदा?
त्यामुळे ज्ञानदा इतकंच सांगते की सरकारी सूचनांचं पालन करा.
काय सांगशील न्यांदा?
त्यामुळे ज्ञानदा इतकंच सांगते की सरकारी सूचनांचं पालन करा.
तेरी नजरों ने दिल का किया जो हशर, असर ये हुआ.
तर नमस्कार, मी ज्ञानदा कदम, एबीपी माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले काही दिवस सतत मला एक प्रश्न विचारला जातोय की काय सांगशील ज्ञानदा, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्ञानदा तुम्हाला एकच सांगते. कोरोना विरोधातलं हे युद्ध जिंकण्यासाठी ज्ञानदा तुम्हाला असं सांगतेय की सगळ्या सरकारी सूचनांचं पालन करा. विनाकारण आपल्या यंत्रणांवरचा ताण अजिबात वाढवू नका. गरज नसेल तर घराबाहेर पाऊल सुद्धा ठेवू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे हात वेळोवेळी स्वच्छ करायला विसरू नका. कोरोना विरोधातली लढाई जिंकण्यासाठी एबीपी माझाचा नारा, मी घरीच राहणार आणि कोरोनाला हरवणार. तुमच्या स्वच्छतेची काळजी घ्या असं ज्ञानदा तुम्हाला सांगते. कारण तुम्ही जर का तुमची काळजी घेतली नाही तर तुमच्या अख्ख्या कुटुंबाला सुद्धा यामुळे धोका पोहोचू शकतो. नमस्कार, मी ज्ञानदा कदम, आपण पाहता एबीपी माझा. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. त्यामुळे एकमेकांना सहकार्य करणं गरजेचं आहे. या आपत्तीच्या काळामध्ये तुमचं आमचं एकमेकांना असलेलं सहकार्यच या युद्धावरती मात मिळवण्यासाठी फायदेशीर ठरेल. बुलेटिनमध्ये या बातमीसोबत एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा दुपारच्या बातम्या.